नमस्कार मंडळी, तर आज आपण मराठी भाषेतील गमतीमध्ये मराठीतील दोन अक्षरे घेऊया, ग आणि ळ, आणि त्यापासून तयार होणाऱ्या शब्दांच्या गमती बघूया. हां, अरे या गळ्यात गळा घालून कोण गवळणी चालल्या आहेत? अरे त्या तर दोघी जणी मैत्रिणी आहेत. एकीला बोलवलं तर दुसरी गोळा होते. त्यातली एक जरा ढ गोळा आहे आणि काही बोललं तर गळा काढून रडायला तयार. परंतु एकमेकींचं प्रेम आहे हं एकीवरती, अगदी तुझ्या गळा माझ्या गळा असं चाललेलं असतं. परवा हेच गाणं गात असताना एकीचा गळा सुकला, तर दुसरीनं लगेच काय केलं, समोरच्या मेडिकलच्या गाळ्यामध्ये गेली आणि तिच्यासाठी गोड गुळगुळीत अगदी गुळासारखी पटकिनी गिळता येणार अशी गोळी आणली आणि तिचा गळा बरा झाला. बरं का, ती त्या दिवशी मेडिकलमध्ये जाताना इतका पाऊस पडून गेला होता, रस्त्यात इतका चिखल आणि गाळ झाला होता, अगदी आपण चहाचा गाळ गाळतो ना तसा गाळ. आणि त्याच दिवशी इतकी पानगळ झाली होती. आणि बरं का, त्याच दिवशी एक गृहस्थ त्या गाळामध्ये घसरून पडले आणि त्यांच्या पायाला गळू झालं. ते बरं झालं नंतर गोड गोळी घेतल्याने. काही काही गोळ्या असतात अशा गिळगिळीत, अगदी गळ टाकून मासा पकडावा ना अशा. परंतु ही गोळी मात्र ह्या मेडिकलवाल्याची अगदी छान गोड गुळगुळीत आहे. त्या मुलींना मात्र सांगितलं पाहिजे, गुळमुळीत राहू नका हां. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा.